मी रमाकांत भीमराव पवार, राहणार बारामती, जिल्हा पुणे. माझी मुलगी नाशिकमध्ये आहे आणि ती शिक्षिका आहे. तिच्या तिने या ठिकाणी उपचार घेतलेले आहेत आणि तिने तिच्या अनुभवावरून मला सांगितलं की तुम्ही डॉक्टर हितेश चौधरी यांच्याकडे उपचारासाठी या, या ठिकाणी तुम्हाला निश्चित फरक पडेल. आणि Sattvam ayurveda या ठिकाणी मी उपचार घेण्यासाठी गेले दहा दिवसापूर्वी आलो. मला डाव्या पायाला पाय जड व्हायचा आणि मुंग्या यायचा, जास्त वेळ उभा राहता येत नव्हतं, बसलं तर कंबर वगैरे दुखायची आणि सायटिकेचा त्रास मला आहे. परंतु आता उपचार सुरू केल्यापासून दहा दिवसामध्ये मला जवळजवळ पन्नास टक्के फरक पडल्याचं मला जाणवतो आणि मला प्रसन्नताही वाटते. यापूर्वी मला अशी काय प्रसन्नता वगैरे वाटत नव्हती, परंतु आता मला प्रसन्नता छान वाटते. एकंदरीत मला उपचार खूप छान वाटला आणि मला फरक पडलेला आहे. माझ्यासारखंच आणखीन काही लोकांनी या ठिकाणी उपचार घ्यायला अजिबात काही हरकत नाही, कारण या ठिकाणी गॅरंटी आहे. एकंदरीत सायटिकेचा आजार म्हटलं की डॉक्टर, हाडाचे डॉक्टर सांगतात ऑपरेशन करावं लागेल, परंतु माझ्या बऱ्याच मित्रांनी ऑपरेशन करून घेतली, पण ते ऑपरेशन करून उलटे पूर्वी फिरत होते ते घरात बसले. आणि मी निर्णय घेतला होता यापूर्वीच की वाटेल ते झालं तरी ऑपरेशन करायचं नाही, आयुर्वेदिक काय ट्रीटमेंट असेल, बाकीचे काय उपचार असतील ते उपचार करायचे आणि उरलेलं आयुष्य काढून घ्यायचं. परंतु इथं आल्यानंतर मला पन्नास टक्के फरक पडला आहे, आणखी फरक पडत जाईल, गोळ्या औषध वगैरे चालू आहे. एकंदरीत छान वाटलं.
धन्यवाद.